आज Shivray Pratishthan तर्फे सदाशिवगड ते चौरंगीनाथ हा ट्रॅक अतिशय उत्तमरित्या आणि यशस्वीपणे करण्यात आला आहे. लहान मुलापासून बुजुर्ग लोकांच्या पर्यंत सर्व लोकांच्या वयामर्यादित लोक इथं या ट्रॅकला आहेत. एकदम आनंदात खेळण्या खेळण्या वातावरणात, जसं पूर्वीच्या काळात शिवरायांनी जसे मावळ्यांना घेऊन पुढे अ, गेले, तसे हे आत्ताचे आपले सगळे मावळे व आपल्या चौरंगीनाथाच्या दर्शनाला निघालेत. हा चौरंगीनाथाचा ट्रॅक अतिशय आणि एकदम पावसानं काल रात्री चांगला धडाक्यात बॅटिंग केली आणि आज जे वातावरण तयार केलं, आज सर्व मावळे उत्साह आहेत आणि उत्साहाच्या ह्याच्यात अंतर किती कापलं हे कोणाला कळलेलंच नाही. म्हणजे जवळजवळ हा ट्रॅक निम्म्यावरती येऊन थांबलेला आहे, तरी तेवढ्याच जोशात, तेवढ्याच वातावरणात सर्व सर्व मावळे या चौरंगनाथाच्या दर्शनाला निघाल्यात. ह्या ट्रॅकचं आयोजन शिवराय प्रतिष्ठान यांनी अतिशय चांगलं आणि नियोजनबद्ध यांनी केल्याबद्दल सर्व मावळे और सर्व कराड तालुका केमिस्ट सेंटर असोसिएशन तर्फे यांचे आभार आणि हा अशाच तुमच्या मोहिमा कायमस्वरूपी पुढे राबवत जावा हीच त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.